आंब्यांचा सीझन आहे तर आमरसासोबत खाण्यासाठी एखादा मस्त चमचमीत असा बेत आज करूयात. तर या थाळीमध्ये केलेली आहे झणझणीत अशी भरल्या वांग्यांची भाजी, त्यानंतर चटपटीत असा कैरीभात, अधूनमधून तोंडी लावायला छान कुरकुरीत अशी मिरची भजी. पाहूनच तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग लगेच बनवायला घेऊ. थाळीतला जो सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे आमरस, तो आधी करायला घेऊयात. याकरता आंबे एक साधारण अर्धा तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून भिजू द्यायचे, म्हणजे चीक वगैरे लागलेला असेल तर तो निघून जातो. त्यानंतर आंबे चोळून स्वच्छ धुवून घ्या. पारंपरिक पद्धतीने आपण आमरस करतोय तर त्याकरता आंबा जो आहे तो असं बोटानं दाबून सैलसर करून घ्यायचा आहे. देठाच्या भागावर अंगठा ठेवून बोटांनी आंबा असा सैलसर करून घेतला, मऊ करून घेतला. देठाचा भाग काढून टाकला. आंब्याचा गर काढून मिक्सरवर फिरवून देखील आमरस जो आहे तो करू शकता किंवा या प्रकारे पारंपरिक पद्धतीनं आमरस करता येईल. तुमच्या आवडीनं तुम्ही आमरस करू शकता. याप्रमाणे सगळे आंबे जे आहेत ते पिळून घ्यायचे, आंब्याचा रस काढून घ्यायचा. आंब्याच्या ज्या साली आहेत त्या एकत्र करून अशा उलट्या करून घेतल्या. सालीला देखील बराच रस राहिलेला असतो, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे असं धुवून घेतलं. रसातल्या कोयीसुद्धा घट्ट पिळून घ्यायच्या. कोयींमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून हे असं धुवून घेतलं. आता याच्यामध्ये आवडीनुसार साखर घातली, दोन मिरी आणि दोन वेलदोडे जे आहेत ते खलबत्त्यामध्ये असे वाटून घेतले, ते याच्यामध्ये स्वादासाठी घातले. किंचितसं मीठसुद्धा घातलं. आता हा जो रस आहे तो छान एकजीव होण्यासाठी याला रवीनं असं घोटून घ्यायचं. रस छान असा एकजीव होतो, अधूनमधून थोड्याशा गाठी राहतात पण त्यातच खरी मजा आहे. तर हा असा आपला आमरस जो आहे तो तयार झाला. बाकीचे पदार्थ होईपर्यंत फ्रीजमध्ये हा थंड होण्यासाठी ठेवू शकता. तर वांग्याची भाजी करण्यासाठी या ठिकाणी पाच ते सहा छोटी काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांग्याच्या देठाचा हा असा थोडा भाग काढून टाकला. त्यानंतर जो काट्यांचा भाग असतो तो हा असा थोडासा कापून काढायचा. वांग्याला उभा आडवा काप दिला. वांग्याला काप दिल्यानंतर कीड तर नाही ना ते एकदा चेक करून घ्या. वांगी कापून झाली की काळी पडू नयेत म्हणून मिठाच्या पाण्यात सोडली. याप्रमाणे सगळी वांगी जी आहे ती कापून घेतली. आता वांग्यासाठीचा मसाला करण्यासाठी या ठिकाणी पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आठ ते दहा पाकळ्या लसूण घातला, एक इंच आल्याचे तुकडे याच्यामध्ये घातले, भरपूरशी कोथिंबीर घातली आणि पाणी न घालता हे असं बारीक वाटून घ्यायचं. त्याचप्रमाणे वांग्याच्या मसाल्यामध्ये घालण्यासाठी या ठिकाणी ही अशी थोडीशी चिंच भिजत ठेवली. गूळसुद्धा याच्यामध्येच घातला आणि आपण नंतर हे कोळून मसाल्यामध्ये वापरणार आहोत. एका प्लेटमध्ये वाटण काढलं.
याच्यामध्ये पाव कप भाजलेल्या शेंगदाण्यांचा जाडसर असा कूट घातला. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा गोडा मसाला किंवा काळा मसाला घालायचा, नसेल तर गरम मसाला पावडर वापरू शकता. रंगासाठी बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घालायची. पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. एक मोठा चमचा तेल याच्यामध्ये घातलं, ज्यामुळं मसाला जो आहे तो छान मिळून येतो. बाकी याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. त्यानंतर या मसाल्याला छान चटपटीत थोडीशी वेगळी अशी चव येण्यासाठी याच्यामध्ये मी एक चमचा लोणचे मसाला घातला आहे. या ठिकाणी मी केपरचा कैरी लोणचे मसाला वापरला आहे. असेल तर घालू शकता, नसेल तर कोणताही कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता चिंच आणि गूळ कोळून ते पाणी याच्यामध्ये घातलं आणि सगळं असं मिक्स करून घ्या. हे बघा, याची अशी घट्टसर अशी पेस्ट तयार झाली. अशा प्रकारे आपला हा भरली वांगी करण्यासाठीचा मसाला जो आहे तो तयार झाला. चिंच गुळामुळे छान चटपटीत अशी चव येते. आता वांग्यामध्ये हा जो मसाला आहे तो भरून घ्यायचा. हे बघा, उभ्या आडव्या कापांमध्ये मसाला जो आहे तो असं भरल्यानंतर वांग्याला थोडंसं दाबून घ्यायचं. याप्रमाणे सगळी वांगी भरून झाली की थोडासा मसाला जो आहे तो शिल्लक राहतो, तो आपण नंतर ग्रेव्ही करण्यासाठी वापरणार आहोत. कढईमध्ये थोडंसं जास्त म्हणजे दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं. पहिल्यांदा जी वांगी भरून घेतली होती ती याच्यामध्ये सोडायची. याप्रमाणे एक एक वांगं जे आहे ते कढईमध्ये व्यवस्थित असं पसरून लावून घेतलं. मसाला किंवा पाणी घालण्यापूर्वी सुरुवातीला वांगी जी आहेत ती तेलावर चांगली वाफवून घेणार आहोत, म्हणजे मग ती नंतर लवकर शिजतात. याच्यावर झाकण ठेवलं, गॅस मंद आचेवर करायचा आणि दोन ते तीन मिनिटं वांगी चांगली वाफवून घ्यायची. झाकण उघडलं, आता वांग्याची जी बाजू आहे ती पलटायची. आता पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूनं वांगी जी आहे ती वाफवून घेऊ. आता पुन्हा याला असं दोन तीन मिनिटं वाफवून घेतलं. वांगी जी आहे ती अशी अर्धवट आता वाफलेली असतात. मग याच्यामध्ये जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो घालायचा. मध्यभागी हा असा मसाला घातला, थोडासा तेलावर परतून घ्या आणि मग पुन्हा झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत. पण यावेळी झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवलंय, म्हणजे नंतर हे कोमट झालेलं पाणी आपल्याला भाजीमध्ये घालता येईल. पाच मिनिट आता मंद आचेवर हे वाफवून घेतलं. खूप जास्त वेळही ठेवता येणार नाही कारण मसाले करपू शकतात. झाकणातलं कोमट झालेलं पाणी भाजीमध्ये घातलं. आता भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही. याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर वांगं पूर्णपणे शिजेपर्यंत याला वाफवून घ्यायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही ठेवायची आहे तेवढं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. हे असं वांगं शिजेपर्यंत याला छान शिजवून घेतलं.
आणि आपली चमचमीत अशी छान भरल्या वांग्याची भाजी जी आहे ती तयार झाली. आता चटपटीत असा कैरीचा भात बनवण्यासाठी या ठिकाणी एक कप तांदळाचा भात जो आहे तो मी शिजवून घेतला होता. भात मोकळा असायला हवा, त्याकरता कोलम, सोना मसुरी असा तांदळाचा भात करायचा आणि भात शिजवताना याच्यामध्ये मीठही घालायचं आहे. भात छान मोकळा व्हावा याकरता वर पातेल्यात शिजवून घेतलं तरी चालेल. आता या भाताला आपण फोडणी देऊया. तर त्याकरता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. याच्यामध्ये आपण हरभरा डाळ आणि उडीद डाळ या दोन्ही डाळी घालणार आहोत. तर एक एक चमचा या ज्या डाळी आहेत त्या घातल्या. डाळी छान गुलाबीसर रंगावर परतून घ्यायच्या. याच्यामध्ये जर का तुम्हाला थोडेसे शेंगदाणे घालायचे असतील तर शेंगदाणेसुद्धा घालू शकता. थोड्याशा परतून झाल्या, गुलाबीसर झाल्या की याच्यामध्ये कढीपत्ता घातला. त्यानंतर तिखटपणासाठी हिरव्या मिरच्यांचे तुकडे याच्यामध्ये घातले. पाव चमचा हिंग घातलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली. सगळं एकदा परतून घेतलं. सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे माझे फोडणीला घालायचे राहून गेले होते तर ते आत्ता घातले. आवडीनुसार आणि कैरीचा आंबटपणा बघून साधारणपणे अर्धा कप कैरीचा किस याच्यामध्ये घातला. कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची आहे. एक दोन मिनिटं कैरी जी आहे ती तेलावर छान परतून घ्या. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. थोडीशी साखर घातली आहे. त्यानंतर शिजवलेला भात फोडणीमध्ये घातला. भाताला फोडणी छान एकसारखी लावून घ्या, मिक्स करून घ्या. एखादा चमचा साजूक तूप याच्यामध्ये घातलं आणि हे सगळं असं दोन मिनिटं छान परतून घेतलं. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. खोवलेला ओला नारळ घातला आहे आणि आपला चटपटीत असा कैरी भात तयार झाला. आता गॅस बंद करू शकता, पण गॅस बंद केल्यावर वर झाकण ठेवून द्या, म्हणजे मग डाळी ज्या आहेत त्या वाफल्या जातात. आता मिरची भजी करण्यासाठी दहा बारा पोपटी रंगाच्या कमी तिखट अशा मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या जर का खूप लांब लांब असतील तर तळायला बरं पडावं म्हणून एका मिरचीचे असे दोन भाग करून घेतले. मिरची जर का लांब नसेल तर तुकडे करायची गरज नाही, अख्खी मिरची तळली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चाकून मिरचीला असा काप देऊन घ्यायचा. हा असा मिरचीला काप देऊन घेतला. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं असं मीठ भरून घ्यायचं. याप्रमाणे सगळ्या मिरच्यांना जे आहे ते मीठ भरून घेतलं. आता बाउलमध्ये एक कप बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. छोटा अर्धा चमचा ओवा हातानं चोळून याच्यामध्ये घातला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि लागेल तसं पाणी घालून याचं असं भजीसाठी पीठ भिजवून घेतलं. पीठ खूप पातळही करायचं नाही आहे, मिरचीवर पिठाचं आवरण जे आहे ते राहिलं पाहिजे, कोटिंग राहिलं पाहिजे, इतपत सैलसर असं पीठ भिजवून घेतलं.
तेल तापलं की भजी तळायला घेण्यापूर्वी पिठामध्ये किंचित खाण्याचा सोडा घालायचा. अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे आणि हे असं मिक्स करून घ्या. आता एकेका मिरचीच्या देठाला पकडून मिरची जी आहे ती अशी पिठामध्ये घोळवून घ्यायची आणि मग ही जी मिरची आहे ती तेलामध्ये सोडली. मध्यम ते मंद आचेवर भजी ज्या आहेत त्या तळून घेतल्या. याला खूप लालसर तळायचं नाहीये, कारण आपण पुन्हा एकदा याला डबल फ्राय करणार आहोत. या अशा मिरची भजी तळून बाजूला काढल्या. सगळ्या मिरच्या थोड्याशा थंड झाल्या की याला पुन्हा असं चाकून मधोमध काप दिला, जेणेकरून मिरचीचे जे आहे ते पुन्हा दोन भाग होतील. तर जर का तुम्हाला डबल फ्राय करायचं नसेल तर ही मिरची भाजी तुम्ही अशीच देखील खाऊ शकता. मिरची भजी जर का कुरकुरीत हवी असेल तर याप्रमाणे मधून काप देऊन त्याला डबल फ्राय करून घ्या. हे बघा, तेल पुन्हा चांगलं कडक तापवून घेतलं आणि मग या तेलामध्ये या कापलेल्या भजी ज्या आहेत त्या पुन्हा सोडायच्या. मध्यम आचेवर भजी छान अशा खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या, म्हणजे मग ती छान कुरकुरीत होते. हे असं पुन्हा तळून घेतल्यामुळं मिरचीचा तिखटपणा देखील अजिबात जाणवत नाही. अगदी छान कुरकुरीत लगेच फस्त होईल इतकी छान भजी होते. आता या आमरसासोबत खाण्यासाठी आपली नेहमीची चपाती केली आहे. फक्त ती भाजताना त्याला तेलाऐवजी साजूक तूप लावू शकता, म्हणजे आणखी छान लागतात. तर अशा प्रकारे थाळीमध्ये आपण ठरवलेले सगळे पदार्थ जे आहेत ते झालेले आहेत. भरली वांग्याची भाजी, कुरकुरीत अशी मिरची भजी, चटपटीत कैरी भात, आमरस आणि पोळी. तर हा संपूर्ण बेत जो आहे तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.